ज्या सरकारने गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पूर्ण आश्वासनं खोटे देऊन निवडणुका जिंकल्या आणि या महाराष्ट्रामध्ये माती आणि शेतीशी नाळ असलेला माझा शेतकरी, शेतकऱ्याची दशा आणि दिशा आदरणीय स्वर्गवासी शरद जोशींनी जे मांडलं होतं तत्वज्ञान 80 ते 2015 पर्यंत या ठिकाणी लोकांच्या लक्षात आता यायला लागलं की शरद जोशी काय म्हणत होते. आणि म्हणून आज ही वेळ शेतकऱ्यावर खोटं बोलून 1000-1,500ची झीक तुमच्या पदरात लाडक्या बहिणीची टाकून तुम्हाला 2000 रुपये वर्षाला 6000 रुपये देऊन, अरे एका दिवशी एक मजूर एका दिवशी कामाला आला तर गौंडी कामचा 1000 रुपये कमावतो आणि तुम्हाला 6000 दिले. त्या कोकाट्यानं शेतकऱ्याला भिकारी करून सांगितलं, परवा त्या ठिकाणी सांगितलं कर्ज काढतात आणि लग्न हुंडे करतात, ते त्या ठिकाणी साखरपुडे करतात. शेतकऱ्याचा त्या ठिकाणी या टिंगलटवाळी केली जाते, मस्करी केली जाते. जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी रसातळा नेऊन घातल्याचं काम या सरकारच्या धोरणाने केलं. या सरकारच्या जाहीरनाम्यामध्ये जेवढे जेवढे जाहीरनाम्यामध्ये आहे तेवढं तेवढं सगळं त्यांनी खोटं बोललं आणि एकही आश्वासन पाळलेलं नाही. एकही शेतकऱ्याला शेतीमालाच्या भावाचं धोरण असो, कांदेवाला असो, हरभरेवाला असो, ऊसवाला असो, सगळ्याला त्या ठिकाणी पिळून काढलं आणि सगळ्याची त्या ठिकाणी माती मोल भाव केले सगळ्याचे. ते धोरणाने केलं, तुमच्या आमच्या कष्टाने केलं नाही, तुमच्या आमच्या काम कमीमुळे नाही. शेतकरी व्यसनी म्हणून त्यांना त्या ठिकाणी बदनाम करण्यात आलं. ते बदमाश सरकार, डाकू सरकार 70,000 करोड रुपये एक जण खाते आणि शेतकऱ्याचे 3,000 कोटी माफ होत नाहीत. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. या चोराला, या भडव्याला, या डाकूला, हे डाकू आहेत, याला मतदान देणारे माणसं आपण फक्त भीक घेऊन त्याच्या नादी लागलो आणि मतदान दिलं. पुन्हा तरी अशी चूक होऊ देऊ नका. सोनं पिकणारा शेतकरी आज वाईट अवस्था आहे, त्याला आर्थिक दरिद्र आणलं ते शेतकरी धोरणा सरकारच्या धोरणामुळे आणलं. सरकारचा जाहीरनामा पहा आणि शेतकरी म्हणून कोण्याही पक्षाचे असाल एका जागी या आणि या सरकारचा निषेध करा. सरकारला काढून टाकण्याचं काम करावं आणि आपलं एक होऊन आपलं या ठिकाणी शेतीचं जे तंत्र आहे ते आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी तुम्हाला मला एक व्हावं लागेल. त्यांना माहित आहे शेतकरी एक होत नाहीत.
म्हणून आपली ही अवस्था आहे. ही अवस्था दूर होण्यासाठी तुम्ही आम्ही कुठेतरी एकत्र आलो पाहिजे, एक विचार केला पाहिजे आणि कष्टाच्या दामाचं, घामाच्या दामाचं सर्वोच्च जे गणित सांगितलं, तंत्र सांगितलं, मंत्र सांगितला, त्याच्यासाठी तरी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आपण एका जागी यावं. अशा डाकूचा, गुंडाचा, राष्ट्राला लुटणाऱ्या लोकांचा राज्यामध्ये मंत्री म्हणून बसले, अर्थमंत्री म्हणून बसले, मुख्यमंत्री म्हणून बसले आणि शेतकऱ्याची विल्हेवाट लावली. आता सगळे मिळून जाहीर निषेध करू. या सरकारचं करायचं काय? कोण म्हणते देत नाही? पीक कर्जमाफ, पीक विमा, शेतकऱ्याला शेतकऱ्याच्या हक्काच्या घामाचे दाम, या सरकारचा आम्ही जाहीर जाहीर निषेध करतो.
निवडणुकीमधलं शेतकऱ्याच्या कर्जमाफीचं या ठिकाणी आम्ही जाहीरपणे या शासनाचा निषेध करून निषेध करतो आणि या जाहीरनाम्याची आम्ही या ठिकाणी होळी करणार आहोत. तेव्हा सगळ्यांनी एकदा आपण जोरदार घोषणा देऊ. शरद जोशी जिंदाबाद, जिंदाबाद, शरद जोशी जिंदाबाद. कोण म्हणते कर्जमुक्ती करत नाही? कोणता म्हणते कर्जमुक्ती करत नाही? शेतकरी एकजुटीचा.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.